नमस्कार मंडळी, आणि तर मंडळी मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल Sandeep kothawal. आता आपल्या भारतामध्ये थोड्या दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार. आता ते कसं फुंकलं जाणार? ते फुंकलं जाणार निवडणूक आयोग तारीख डिक्लेअर करणार आणि तेव्हापासून का म्हणजे ज्या टायमापासून तारीख डिक्लेअर केली जाते त्या टायमापासून निवडणुकीची आचारसंहिता लागू होते. आणि पण आता झालंय असं का भारताच्या निवडणूक जे काय म्हणतो आपण निवडणूक आयुक्तालय आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः तीन आयुक्त असतात. आता त्यातले दोघांनी तर ऑलरेडी त्यांनी एक्झिट घेतलेली, आता एकच बाकी आहे. आता ते काय करतात तर त्याच्यावरती डिपेंड आहे. पण जशी जशी निवडणुकीची तारीख जवळ येऊ राहिली तसं तसं महाराष्ट्रामध्ये घमासान होत आहे. आणि आता याच्यातच महायुतीमध्ये जोरदार लढाई झालेली आहे. जोरदार लढाई म्हणण्यापेक्षा एकदम जोरदार हाणामारी झालेली आहे, ती सगळ्यांना माहिती आहे अजित पवार आणि विजय शिवतारे यांची. दोन हजार एकोणावीसला आपल्याला माहिती, दोन हजार एकोणावीसला अजित पवार काय म्हटलं ते ह्या विजय शिवतारेला, अरे तू कसा निवडून येतो मी बघतोच. आणि शेवटी ते विजय शिवतारे पडले आणि ते त्यावेळेस शिवसेनेकडनं निवडणूक लढत होते. आता ते गेलेत एकनाथ शिंदे गटामध्ये. म्हणजे त्यांच्या बातम्या पण आल्या होत्या, मनोमिलन झालंय, मनं जुळली आहेत, आणखीन काय काय जुळलंय, सगळ्या बातम्या आल्या होत्या. पण आता का हेच विजय शिवतारे असे म्हणतात की मी अपमानाचा बदला घेणार आणि माझा जो सामना आहे तो सामना दोन पवारांच्या विरुद्ध आहे. आणि म्हणजे आता ह्या विजय शिवतारेंनी, आता ते कुठं आहेत, एकनाथ शिंदे गटामध्ये आहेत. आणि आता ह्या विजय शिवतारेंनी आता पंगा कोणशी घेतलाय, पंगा घेतलाय शरद पवार आणि अजित पवारांशी पंगा घेतलेला आहे. आता एकंदरीत जर आपण बघितलं तर हे विजय शिवतारे पुरंदर विधानसभेचे माजी आमदार आहेत. दोन हजार एकोणावीसला ते पडले आणि, आणि पडले म्हणजे पाडलं त्यांना, पाडलं त्यांना अजित पवारांनी दम देऊन पाडलं. आणि आता त्यांना जो आहे आता त्यांना त्याचा बदला घ्यायचा आहे. आता एकंदरीत जर आपण विचार केला तर त्यांनी काय म्हटलंय ते आपण बघूया. आता बघा, <clears throat> त्यांचं असं म्हणणं आहे का, म्हणजे एकंदरीत त्यांचं असं म्हणणं आहे का मला का मला माझ्या पराभवाचा वचपा काढायचा आहे. आता काल रविवारी त्यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना अशी तोप डागली. आता अशी म्हणजे तोप डागली म्हणजे असं म्हणण्याचं झालं बरं का, नाही तुम्ही म्हणशाल तोप डागली काय. आता म्हणजे त्यांनी म्हणजे त्यांनी अशी तोप डागली का सासवडला माझ्यावरती, सासवडमध्ये ह्या अजित पवारांनी एकदम खालच्या पातळीवरती माझा अपमान केला आणि तो अपमान केवळ विजय शिवतारेंचा नसून संपूर्ण पुरंदर तालुक्याचा अपमान आहे असं त्यांनी म्हटलं. आणि आता त्यांनी एवढं पण म्हटलं का त्या अपमानासाठी अजित पवार माझी माफी मागणार आहे का, तर म्हणजे त्यांची अपेक्षा आहे का अजित पवारांनी येऊन त्यांची माफी मागायला पाहिजे.
आणखी त्याचं आणखी त्यांचं पुढं असं म्हणणं आहे का बारामतीचा सातबारा काय पवारांच्या नावावरती केलेला नाही, म्हणजे एकंदरीत त्यांनी पवार कुटुंबावरती त्यांनी निशाणा साधलाय. आणि त्यांचं पुढचं असं म्हणणं आहे का बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवारांच्या विरोधामध्ये पाच लाख ऐंशी हजार म्हणजे जवळजवळ सहा लाख मतदार हे पवारांच्या विरोधामध्ये आहेत. आता आपण बघितलं असेल का पाठीमागच्या वेळी जवळजवळ सव्वा लाखाच्या मताच्या साधारणतः लीडने सुप्रिया सुळे ह्या साधारणतः निवडणूक लढवून निवडून आल्या होत्या. आणि म्हणजे एका जवळ सहा लाख मतं ही जी आहेत ती सहा लाख मतं पवारांच्या विरोधामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी आता काय केलेलं आहे, त्यांनी आरपार लढाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता एकंदरीत आता नेमकी काय होतंय पुरंदरमध्ये हे आता मोठं चित्र आपल्याला बघायला भेटेल. कारण महायुती तर ते म्हणतायत, आता महायुती फक्त मोठ्या नेत्यांमध्ये आहे, पण आपल्याला जर ग्राउंड रियालिटी आपण जर बघितली त्यांची हाणामारीच आहे, मारामारीच आहे. कारण कसं आहे बघा, आता एकंदर आपण बघतोय का भाजपला पंचेचाळीस जागा महाराष्ट्रात जिंकायच्या आहेत, भाजप तर म्हणते पस्तीस जागा आम्ही लढणार आहेत आणि तेरा जागा ह्या दोघांना देणार आहेत. आता एकंदरीत विचार केला तर आपण पाठीमागच्या वेळेस भाजप पंचवीस जागा लढलं होतं आणि त्यावेळेसची शिवसेना ह्या किती तेवीस जागा लढल्या होत्या. आणि पण आता भाजप म्हणते आम्हाला पस्तीस जागा लढायचे आणि मग भाजपनं आता एकनाथ शिंदेची गोची केली, भाजपने आता अजित पवारांची गोची केलेली आहे. मग आता यातून नेमकी काय होणार, तर यातून हाणामाऱ्याच होणार. कारण कसं आहे, प्रत्येकाला सत्तेची लालसा आहे, प्रत्येकाला खुर्ची पाहिजे, प्रत्येकाला आमदार व्हायचंय, प्रत्येकाला खासदार व्हायचंय, म्हणजे मोठ्या नेत्यांना. आणि भाजप तर काही जागा देत नाही, भाजप तर काही सीट देत नाही आणि मग आता यांना बंडखोरी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये खूप मोठा राजकीय ड्रामा जर बघायला भेटला तर आश्चर्य वाटायची काही गरज नाही. कारण महाराष्ट्रामध्ये आता ड्रामा हा जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत चालू राहणार आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर परत आपल्याकडं विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. हा ड्रामा असाच चालू राहणार. आणि मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. जर आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला असेल, माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.